नमस्कार मित्रांनो, म्हैसूर वासरांची गाडी आलेली आहे. बघू शकता तुम्ही रोडवरूनच गर्दाही बघून घ्या, खूप गर्द झालेला आहे. तसेच तुमचे स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर शेतकरी बाजार भाव. आज तुम्हाला टॉप क्वालिटीचे आणि सगळे एकदम शर्यतीत नाव गाजवून अशी वासरं तुम्हाला या गाडी दिसणार आहे. तरी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हा पहिला भाग आहे मित्रांनो. आज कमीत कमी आपले 9 ते 10 भाग होणार आहे. तर 10च्या 10 भाग तुम्ही नक्कीच बघा. शेवटच्या भागात आपण किंमत आणि सगळी सांगणार आहे. पुढची माहिती पुढची गाडी कधी येणार आहे तर फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
चॅनल सबस्क्राईब करून घ्या.
ते आपले मटाले साहेब आपल्याला हात करू राहिले. <laughs> ही बघा गर्दी बघा मित्रांनो वासरांसाठी, याला म्हणते नाथ बैलगाडाचा. तर चला मित्रांनो, आपण लगेच गाडी पैसे पोहोचणार आहोत.
पुढं बसेल आहे.
फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो चॅनल. लगेच तुम्हाला पुढचा भाग येऊन जाईल. आता आपण याच्यात सगळे गोरे तुम्हाला दाखवून देऊ. तर चला मित्रांनो, गाडी पैसे लगेच. तर मित्रांनो, आपण आता खाली आलेलो आहे. गर्दा बघा गोऱ्यांची खरेदीसाठी कशी खूपच गर्दा झालेला आहे. आता गोरे आवरून घेऊ राहिले मित्रांनो सगळी. यालाच म्हणते मार्केट. लोकांना डायरेक्ट गाडी आवरून घेतली मित्रांनो, बघू शकता तुम्ही गर्दा. पहिला भाग आहे मित्रांनो. आतमध्ये गाड्या दाखवून दाखवून मित्रांनो एकदा. आज सगळे मित्रांनो टॉप क्वालिटीची गोरे आलेली आहे, त्यामुळे इतकी गर्दी झालेली आहे. तुम्हाला जर गोरे घ्यायचे असेल, आज तर काही उरू शकत नाही याच्यातून. गोरे घ्यायचे असेल तर पुढची गाडी लगेचच येईन. आपण व्हिडिओचे सांगून देऊ आतमध्ये व्हिडिओच्या दुसऱ्या तिसऱ्या भागात दुसरी गाडी कधी येईन तर तुम्ही दुसऱ्या गाडीला भेट देऊ शकता मित्रांनो, जर तुम्हाला कोण खरेदी करायची असेल तर. आता गाडी उतरायला सुरुवात झालेली आहे. योगेश मटाले यांचा नंबर खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे मित्रांनो, त्यांना तुम्ही संपर्क करू शकतात किंवा मलाही कॉल करू शकता. माझ्या चॅनलवर नंबर दिलेला आहे, तुम्हाला सगळी माहिती भेटून जाईल त्याच्यात.
चार होते ना, चार होते. आवडीच्या बाजार सहा होते.
मित्रांनो, इथं कसं होतं माहिती आहे का, गाडी आली की लगेच आपलं आपलं गोरं लोक आधीच त्यांच्या घरात रुमाल गिवाल बांधते आणि गोरे सिलेक्ट करून घेते. मित्रांनो, तुम्हालाही जर तुम्ही गाडी तुम्हाला चांगला खोंड खरेदी करायचा असेल तर गाडी यायच्या आधी अर्धा घंटा आधी येऊन थांबावं लागेल मित्रांनो तुम्हाला इथं, कारण की इथं आधीच गोरे आवरून घेते. आणि मग जर दोन जणांना कधी गोरे पसंत आले तर लगेच त्याच्यावर सौदा सुरू होतो. आला मित्रांनो पहिला वासरू, आलेला आहे पहिला खोंड, पहिलंच वासरू मित्रांनो गाडीतलं. दुसरे वासरू बघून घ्या मित्रांनो आधी.
और खाली घ्यायचे का तुम्ही वरच बस उभा राहून राहिले वाहन खाली वर सर.
सोडा ना काय
सोडून कुत्रा येडवाला राहता फक्त वर. अरे हे सोडा ना आधी, ते कसं सुटून होय?
एकत्रच आहे का हो?
मग अरे तुम्ही
नाही हो, ते माहित नाही ना आपल्याला.
पलीकडे वासरू कसं सुटून तुम्हाला आधी?
तर बघू शकता मित्रांनो कसा गर्दा जमलेला होता आतमध्ये गाडीच्या. गाडीच्या बाहेरून तुम्हाला एक एक वासरू दाखवतो.
तयार झालं नाही दुबळं काय काय.
व्यवहार बघून घ्या मित्रांनो आता.
राकेट नागाला
पहिला एक शिंग मारी ना.
सौदा सुरू झालेला आहे.
पोळीच नाही हो याला तर अजिबात.
पहिलेच वासरू मित्रांनो ही
बोला अमरावती. सांगा ना भाऊ काय
बोला. 55,000 सांगतो.
बस थांबा दादा.
55 सांगतो, 55.
घ्या सांग घ्यायचं काय.
सांगितली 55 मित्रांनो.
बोला.
नोट काढा, 500 काढा
हा गळा नाही आता वासराला.
नोट काढा 500.
वासरू मोकळा जरा. ए, वासरू हा, बोला.
बोला ना.
पुढली वासरू काढ नका. पुढलं काढ नको, थांब.
एकच नंबर वस्तू आहे
बोला. माणूस टाइम नसतो.
वासरू मित्रांनो, एकदम करंट. बघू आता व्यवहार काय इथे केवढ्याला होतो काय होतो तर.
सांगितले 55.
घ्या सर.
चल बोला, चटकन बोला, चटकन बोला.
जागेवर सांगा, जागेवर काय जागेवर सांगा.
नाही घ्यायला नाही ते वासरू.
मी जाऊ दे, मालकांनी विचारलं मी काय तर
वळू जातीचा वासरू दे, वळू गळा आहे का पहा वासराला बिलकुल.
गोर कोण घेऊन मीच ना बस मग बस नाही सावधानी करा.
हा हा, तुम्ही घेऊन राहिले, मान्य आहे, मान्य आहे, तुम्ही घेऊन राहिले. नाही
नाही ना आता नाही ना थांब ना,
नाही नाही, अरे घ्यायला नाही त्या रुपयाला वासरू.
सावधानी करा.
हो, सौदा नाही करा. रोज मिळते का तशी घ्यायला असली क्वालिटी.
पहिलेच वासरा सौदा मित्रांनो हा. याला म्हणजे वासर
हा माऊली, रुमाल नका टाकू मला, काळा मी का पहिलाच काळा आहे. रुमाल घ्या.
पहिला सौदा मित्रांनो, प्रत्येक सौदा दाखवून देतो तुम्हाला कसा होतो तो.
बैल तर ओळखू येतोय का?
काठेवाडी वाडा आहे, काठेवाडी.
वाचो ना.
हा मग तेच की, ओळखू येतोय बैल?
बोला. हा गेल्या गेल्या रनिंग
बैल ओळखू येतोय का? बैल ओळखू येतोय नाही?
तुम्ही सांगा, तुम्ही सांगा मग काय करा.
बरं सांगितलं ना, बरं बोला.
मी तुमच्या पुढे बोलतो
हा चल बोला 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 बोला. अहो घ्यायला नाही त्या रुपाला, ह्या रुपाला घेत नाही घ्यायला जागेवरती.
नाही.
नाही ओळू जातीचं बैल तो काय बैल कोणता बैल ओळखू राहिले काय, बैल ओळखू राहिले काय बैल ओळखू राहिले.
अरे अण्णा,
सौदा कॅन्सल होऊ राहिला मित्रांनो. 3-3 12 ते खूपच कमी याच्यात मागू राहिली.
ए अण्णा इकडे, ए अण्णा
क्वालिटी वाज गोर आहे.
चांगलं वासरा नाही जाऊ.
बोला ना समजून
सांगितलं 55 सांगितलं, 55 सांगितलं.
दादा एक मिनिट ऐकता का?
हा बोला.
आम्ही सर्वजण घ्यायला येईल.
बरं हा बोला. बरं खुलं बोला.
बरोबर
डायरेक्ट असं खुल्लं खुल्लं बोला ना.
खुल्लं बोला योगेश भाऊ.
बोला बोला बोला.
हो ना, बोला उघड बोला.
हा बोला बोला.
बरोबर आहे की नाही?
हा बोला.
रुमाल गिमाल टाकू सांगितले
हा
हा बोला.
आहे की नाही?
हा बोला.
30,000 रुपये.
मग अशी बोली बोला ना.
मागा ना, मागा दादा.
माझ्या उघड उघड सगळ्या सामने आणि कोणाला जर
हा
सरक बाहेर, पलीकडे सरक.
पाहिजे इथं काय हरकत नाही घ्यायचं.
हा बरोबर
हे बरोबर आहे की दादा?
हा बरोबर.
सगळ्यांना समजलं समजलं पाहिजे ना.
बोला.
नवीन नवीन ए म्हणा.
किती?
3000 रुपये.
35.
35 ला 40 ला घ्या नाही दादा.
असं काही हरकत नाही ना मग.
असं बरोबर.
असं असलं पाहिजे मुळलं.
हॅलो.
अरे
म्हणजे कोणी
हे पटलं की नाही भाऊ?
ही.
तुम्ही इकडे या. एक नोट द्या. बरं मग तुमचं म्हणणं काय? एक नोट द्या.
हा, घ्या.
हा बरं बैल घेताय 45,000 रुपयाला, कशाला लय लांबडं बोलत नाही.
चला करू म्या बरं त्याला म्हणलं मी सांगून नको.
33.
तुम्ही ऐकव तुमची बस.
नाही हो, उजागर.
मग सांगतो ना तुम्हाला विचार काय तो दम मारून तुम्ही सांगून नका करू ना.
अरे ते मला नाही समजत पण
काय ते
हा सौदा तर पाहूनच जा मित्रांनो, कारण की वळू जातीचं गोर आहे. गोर एकच नंबर बनलेला आहे. बघूया आता केवढ्याला साप टाकते तर.
तुम्हाला सांगतो मी. का काय आता
दुसरा भाग नक्कीच बघून जा मित्रांनो.
त्या घरी गाडी नाही जायला आपल्याला.
कारवानी घोडा असल्याने याला बघायला नाही, फक्त पैसे 1000 2000 तेवढे शिल्लक शिल्लक मग वस्तू आहे ती सोनं म्हणल्यावर शिल्लक काय मग कमी म्हणा येत नाही.
बाकीचे काढा बाहेर ते.
एकच नंबर कोणते मित्रांनो.
ए, आण रे इकडे गाडी. ए, पोरा, आण रे इकडे.
काय म्हणलं?
जा रे हो, जाऊ दे ना. ए, जा रे.
काय म्हणलं?
सांग ना भाऊ, पटकन सांगून दे ना.
सांग नाही झाला अण्णा
नाही नाही
नाही नाही,
भाऊनी काय मागचे
नाही नाही
40 ला दिला नाही नाही.
वायकडे चित्रे जाय तू.
अरे नाही बाबा, घ्यायला नाही. अरे घ्यायला नाही, ही नोट घे.
ए, धर रे गोरा, बांध तिकडं.
तिच्या पेडा म्हणून खायची. नाही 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 नाही
पाहून घेऊ काय करत तिथं. चित्रे तू सोडा तुम्ही गोरा बांध गोरा.
नाही, चिपरू चिपरू काय ते काय? नाही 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 नाही.
सोडणार गोरा.
अरे नाही नाही नाही, सोड ना बाप. झालं नाही भाऊ, मामा वासरू धर.
चित्रे तू.
पण
अरे ते माणसं आपले म्हणलं सोडा तुम्ही बरोबर.
माणसं तुमच्या
लास्ट 45ला देऊन टाकू मित्रांनो.
ए, अण्णा अण्णा जबान खाली करतो मग.
नाही नाही
आता 45 म्हणले तुम्हाला. नाही नाही, मी त्यानं दिले तर बघूया का म्हणलं मी.
असं म्हणलं अण्णा तो बांध काय अण्णा मी जबान मी खाली करते लोक कोणी.
नाही नाही, मी दिले तर बघूया म्हणलं. नाही नाही, जबानीत काय नाही. मी म्हणलं 40 देतो बघूया. नाही म्हणलं बरोबर आहे तिथं.
अरे आपल्यामुळेच गोरे पैसे वाटवले आणतो तुम्ही.
काय पैसे गोरे ना.
तुम्ही चुप बसा ना, काय पाहिजे गोरं.
हा, ही घ्या नोट, तुमचे पैसे वाढवायचे.
थांबा.
हा, मालाचे पैसे. नाही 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 नाही.
40,000 गेला आता ब्या चुप नाही. जरा गोरा जरा तुम्ही हो मांगा.
धर जाऊ. धर जाऊ, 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 जाऊ.
अरे तुम्हाला समजत नाही काही. मग गोरू माझ्या घरी चाललं ना द्या.
हिला बघ 41ला.
जाऊ दे बरं, माझ्या घरी चाललं ना द्या.
हा, ये.
पहिली बोवणी झालेली मित्रांनो 21,000ची.
पैसे बंद नाही घे जागेवर मोजू.
लगेच दुसरा भाग बघण्यासाठी मित्रांनो चॅनल सबस्क्राईब करून घ्या. भाग दुसऱ्यासाठी दुसऱ्या वासरांचा व्यवहार आणि दुसरे वासरू लगेच दुसऱ्या व्हिडिओमध्ये दाखवून देऊ. धन्यवाद.